नमस्कार शेतकरी बांधव, तुम्ही जे शेतकरी बांधव आहेत या ठिकाणी बघू शकता की वाल पावटा लागवड, ज्याला आपण पावटा म्हणतोय, अर्थात आपण त्याला तुरमुडे वाल सुद्धा म्हणू शकतो. या पद्धतीमध्ये आपण जी लागवड करतो याला वाल पावटा म्हणतात किंवा तुरमुडे वाल म्हणतात ग्रामीण भाषेमध्ये. या ठिकाणी लागवड केलेली आहे, चांगल्या पद्धतीमध्ये सेटल आहे. याला उत्पादन चांगल्या पद्धतीने वाढलं पाहिजे किंवा तांबेरा सुद्धा येत असतो. त्याला महत्वाची फवारणी आहे की तांबेरा आणि येणारी आळी आहे, तर आळीवरती या ठिकाणी आपल्याला प्रोक्लॅम या ठिकाणी वापरायचे. त्याचबरोबर तांबेरा जो येतो या ठिकाणी तांबडी पानं पण पडलेली असतात बघा, या ठिकाणी आहे. या ठिकाणी नागाळीचा पण प्रादुर्भाव दिसतो किंवा तांबेरा पण आहे. तर या ठिकाणी आळीसाठी आपण प्रोक्लॅम वापरू शकता. नागाळीसाठी या ठिकाणी कॉम्बिनेशनमध्ये या ठिकाणी दमनचं जे बायो 303 आहे हे कॉम्बिनेशन आपण या ठिकाणी वापरायचे. त्याचबरोबर तांबेरासाठी या ठिकाणी जे स्वाधीन आहे सुमिटोमो कंपनीचं आहे किंवा एक्सेल क्रॉपचं जे स्वाधीन आहे ते आपल्याला या ठिकाणी वापरायचे. शेंगा चांगल्या पद्धतीने वाढल्या पाहिजे, फुलकळी चांगल्या पद्धतीने वाढली पाहिजे. त्या ठिकाणी पाटील बायोटेकचं जे आपल्याला फॉलिबियन आहे ते या ठिकाणी वापरून घ्यायचं आहे. त्याचबरोबर कॅल्शियम बोरॉन द्यायचं आहे आणि या ठिकाणी NPK युक्त जी ग्रेड आहे या ठिकाणी जे 13-40-13 म्हणतो हे आपल्याला कंपल्सरी द्यायचे आणि जे महत्त्वाचं आहे ते स्टिकर हे आपल्याला कंपल्सरी वापरून घ्या. निश्चितच याच्यात चांगल्या पद्धतीने आपल्याला फुलधारणा होणार आहे. निश्चितच ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.